बरोबर बसून या भव्य सोहळ्याचं नियोजन करतात आणि त्यासोबतच मागचे 3 दिवस जवळजवळ 17 ते 18 तास सगळ्यांचे सन्मान ते करतात. ट्रॉफी, पुष्पगुच्छ सगळ्या देऊन त्या सन्मान करणाऱ्या हाताचा सन्मान आता होतो आहे आणि अर्थातच तो सन्मान करतायत युवा नेते माननीय किरण भैया साळी यांना मी निमंत्रित करते. ते माननीय मेघराजजी यांना सन्मानित करणार आहेत. माननीय किरण भैया साळी, खरं तर भैया माननीय मेघराजजींना सन्मानित करतायत. हा भव्य दिव्य सांस्कृतिक सोहळा इतका शिस्तबद्ध, तितका छान आणि पुण्यात विशेष म्हणजे होते. मला म्हणतात तुम्ही बोला, मी नको. शिस्तबद्ध, छान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अतिशय शांततेत पार पडण्याचं श्रेय आमच्या राजेंना जातं. म्हणूनच माननीय किरण भैया त्यांना सन्मानित करतायत. कार्यामध्येच मग्न असतात म्हणून त्यांचा हा सन्मान. यानंतर मी निमंत्रित करते आहे विशेष सन्मानाला चित्रपट निर्माते माननीय हरीश बाली, चित्रपट निर्माते माननीय हरीश बाली. समर्पण, निष्ठा आणि त्यागाचं प्रतीक असणारा कलर म्हणजे अर्थातच भगवा. आमचे राजे समर्पण, निष्ठा, कार्यतत्परता आणि कार्यकर्तृत्व याचा महामेरू आहेत, म्हणून त्यांना हा सन्मान किरणजी साळी यांच्या वतीने.
भासे जणू हे आकाशी ध्रुव, किती आले किती गेले पर्व, भासे जणू हे आकाशी ध्रुव.
कला विश्वाच्या.
यानंतर.